द्यायचं. सरकारने आणखीन एक निर्णय घेतला. माझी लाडकी बहीण इकडं आला का नाही आला? कोणाला कोणाला मिळाले पैसे हातवर करा. सगळ्यांनाच मिळाले. किती मिळाले? साडेसात हजार. जपून ठेवा, खर्च करू नका. झाले दिवाळीला झाले सगळे. काय सा-, साड्या घेतल्या का घरात दिले? साड्या घेतल्या सगळ्यांनी. आणि मग ही जी योजना आहे, या योजनेच्या संदर्भात आज काही लोक बोलतात की ही योजना निवडणुकीनंतर बंद होणार. त्याची काळजी करू नका. आम्ही तिथं विधानसभेत बसलेलो आहोत आणि ही योजना अशीच पुढे चालू राहील. पण गंमत मी ही सांगतो की ज्या वेळेला युती सरकारने ही योजना जाहीर केली तेव्हा काँग्रेसचे आणि विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते, तुम्ही राज्याचं दिवाळं काढायला लागलात, एवढे पैसे वाटले तर तुम्हाला पैसे शिल्लक राहणार नाही. म्हटले का नाही म्हटले? आणि आता जाहीरनामा प्रसिद्ध केला राष्ट्रवादी काँग्रेसने, त्याच्यामध्ये काय म्हटलं? आमचं सरकार आलं तर तीन हजार रुपये देणार आहे. अरे आम्ही पंधराशे रुपये देतोय तेव्हा नाही दिवाळी निघत, आणि तुम्ही तीन हजार रुपये द्यायला निघाला त्यावेळेला सरकारचं दिवाळं निघतं. म्हणजे निवडणुकीच्यासाठी फक्त असले काहीतरी स्टंट करायचे, असल्या काहीतरी गोष्टी मांडायच्या आणि त्याच्यावर हा सगळा प्रश्न करायचा. आता मी बरेच दिवस बोगद्याचं बोलतोय, बऱ्याच लोकांना माहीत नाही.